अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बाळूमामांनी सांगितलेला एक छोटस छोटासा गुप्त उपाय आणि त्यांनी एका दादांचं आयुष्य पूर्णपणे चेंज झालं. तर तीच कथा, तीच स्टोरी, अगदी अंगावर रोमांच उभे करणारी कथा आपण दादांच्या शब्दात ऐकणार आहोत. तर दादा म्हणतात की श्रावण महिन्यात बाळूमामाने सांगितलेलं एक छोटंसं पण गुप्त उपाय माझ्या आयुष्यात असा बदल घडवेल असं मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. एका साध्या एक दिवशी श्रद्धेने केलेल्या या उपायामुळे माझं नशीब अक्षरशः बदलून गेलं. दुःखाच्या ढगावरून आनंदाचा वर्षाव झाला आणि प्रत्येक क्षण हे चमत्कारिक बनून गेलं. तर श्रावणात बाळूमामाने सांगितलेले हे गुप्त रहस्य तुमच्या आयुष्याला नक्कीच नवीन दिशा देईल. एक सर्वसामान्य माणूस ज्याचं आयुष्य रोजच्या अडचणींनी भरलेलं होतं. नोकरी गेली, कर्ज डोक्यावर, बायकोचं आरोग्य ढासळलेलं, मुलींचं शिक्षण थांबलं आणि घरात सतत वादविवाद. श्रावण महिना सुरू होणार होता आणि त्या काळात एका दुपारी मी बाळूमामाच्या मंदिरात गेलो. माझ्या डोळ्यात अश्रू होते, गोंधळलेलं मन आणि एकच विचार, आता काय? तेव्हा मंदिरात बसलेल्या एका वृद्धानं मला थांबवलं. त्याने माझ्या डोळ्यात पाहिलं आणि माझ्या डोळ्यात पाहत तो म्हणाला, श्रावण महिना आहे आणि बाळूमामांनी सांगितलं आहे की जे खरं मनापासून साधना करतात त्यांचं नशीब नक्की बदलतं. मग मी विचारलं, पण काय केलं पाहिजे, काय करावं लागेल? तर तो शांतपणे मला म्हणाला, रोज बाळूमामाचं नाव घ्यायचं आणि जेवढी शक्य होईल तेवढी मामांची सेवा करायची. काही मोठं काही करायची गरज नाहीये, फक्त तुझं मन शुद्ध पाहिजे. त्या रात्री मी घरी आलो. बायकोला सगळं काही घडलेलं मंदिरात ती गोष्ट मी बायकोला सांगितली. ती सुरुवातीला हसली, पण मी मात्र ठाम होतो, कारण आपण सगळं गमावलं होतं. आता हरवण्यासारखं आपल्याकडं काहीच नाहीये. मग मी दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर उठलो, डोळे मिटले आणि एकशे आठ वेळा मनापासून बाळूमामांचा जप चालू केला. ओम श्री बाळूमामाय नमः असा एकशे आठ वेळा मी मामांचा जप चालू केला. मग दुसरा दिवस आला, सातवा आला, नववा आला, असे दिवसामागून दिवस जात होते. पण दिवसभर सकाळी लवकर उठून, पहाटे उठून बाळूमामांचं नामस्मरण मी तसंच चालू केलं. काही दिवसानंतर मला जाणवायला लागलं की काहीतरी बदल होतोय, पण तो दिसत नव्हता. पण मन मात्र आधीपेक्षा खूप शांत वाटत होतं.
आठवा दिवस आला आणि आठव्या दिवशी माझी मुलगी मला हसून म्हणाली, बाबा तुला वाटतंय ना आता घर थोडं मोकळं झालंय? मी तिच्याकडे बघून फक्त डोकं हलवलं, कारण खरंच भांडणं थांबली होती. बायकोची तब्येत आधीपेक्षा जास्तीत जास्त सुधारली होती. त्या रात्री पहिल्यांदा आम्ही दोघं जेवताना हसलो. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मला माझा एक जुना मित्र भेटला. तो मला म्हणाला, अरे अजित, मला माझ्या ऑफिसमध्ये एक विश्वासू माणूस हवा होता. तुला आठवलं, काम आहे, थोडं कमी पगाराचं, पण सुरुवात होईल. मी काहीही न विचारता लगेच हो म्हणून टाकलं आणि ते काम मी स्वीकारलं. संध्याकाळी मग मी घरी आलो. हातात प्रसाद घेतला आणि बाळूमामांच्या पुढे बसलो. मामा, तुझ्यापासून काहीही लपवायचं नाही. हे काम मला तू दिलंस. मी आता रोज तुला आठवणार आहे. त्या दिवसापासूनचा प्रत्येक दिवस हा माझा शांतपणे जात होता. त्या दिवसापासून प्रत्येक गोष्ट ही अगदी शांतपणे घडत होती. बायकोनं सुद्धा तिच्या तिच्या आरोग्याची काळजी तिनं घ्यायला सुरुवात केली. मुलींच्या अभ्यासात तिनं लक्ष द्यायला सुरुवात केली. आणि मी रोज सकाळी आणि रात्री फक्त पाच मिनिटं बाळूमामांचं नाव घेत राहिलो. एकदा बाजारात एक वृद्ध सायकलवरून धडपडले. लोक सगळे पाहत होते, पण पुढं कोणच जात नव्हतं. मी धावत गेलो आणि त्यांना मी उचललं. ते फक्त मला म्हणाले, बाळूमामाचं तू नाव घेतोस का? मी थक्क झालो आणि म्हणालो, हो. त्यांनी डोक्यावर हात ठेवला आणि गेलो. आणि त्या रात्री मला एक स्वप्न पडलं. बाळूमामा पांढऱ्या घोड्यावर बसले होते आणि हात पुढे करून म्हणाले, अजित, तू माझं ऐकलंस, आता मी तुझ्यावर आहे. त्या आठवड्यातच बायकोच्या तब्येतीचं कारण कळालं. फार गंभीर काही नव्हतं. ती लवकर बरी झाली. मुलीला शिष्यवृत्ती मिळाली. माझं काम सुद्धा हळूहळू एका प्रोजेक्टवरून ते नोकरीत बदललं. पगार वाढला आणि घरात आधीसारखं हसणं परत आलं. आम्ही काही मोठं केलं नव्हतं, फक्त बाळूमामांचं नाव घेतलं, सेवा केली. एका गरीबाला पाण्याची बाटली दिली आणि दुसऱ्या दिवशी माझं कर्ज सुद्धा माफ झालं. हा काही चमत्कार नव्हता, तर हे एक माझ्या विश्वासाचं मला मिळालेलं फळ होतं. बाळूमामा सांगतात, श्रावणात मन शुद्ध ठेवा, राग, द्वेष, अहंकार झटकून द्या, नाव घ्या आणि सेवा करा, मी सगळं पाहतो.
आजही मी दररोज पहाटे उठून त्यांचं नाव घेतो. माझं आयुष्य पूर्णपणे बदललं आहे. नशीब बदललं. कृपा होती ती फक्त माझ्या बाळूमामांची. तर भक्तांनो, तुमच्यासाठी एक संदेश. जर आयुष्यात अडचणी असतील, रात्र अंधारलेली असेल, तुमची आशा हरवलेली असेल, तर एकदा श्रावण महिन्यात बाळूमामांचं नाव मनापासून घ्या. संशय नको, अपेक्षा नको, फक्त श्रद्धा ठेवा आणि तीही मनापासून. बघा, तुमचंही आयुष्य बदलू शकतं. तर भक्तांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.